अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक यावर्षी पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या पॅनलच्या माध्यमातून लढवली जाते. कमळ चिन्ह घेऊन आपण उमेदवार उभा केलेले आहे. तर गेल्या मागील देवाभाऊंच्या पाच वर्षात सरकारमध्ये केलेली कामं आणि आता राज्य शासनाने गेल्या तीन वर्षात दिलेला निधी, त्यात मिळालेली कामं आणि पंढरपूरच्या भविष्याचं जे विजन देवाभाऊंच्या डोळ्यासमोर आहे, त्या सगळ्याचा मागोवा आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांपुढं मांडतोय, घेतोय आणि त्यातून झालेली कामं आणि पुढं करायची कामं याचा आराखडा देत असताना लोकांना आश्वस्त करतोय की आपण जर भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाने नगरसेवकांना निवडून दिलं तर उद्या पंढरपूर शहराच्या विकासाकरता कुठलाही निधी कमी पडणार नाही. आणि मला खात्री आहे की आजपर्यंत स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक आणि आम्ही केलेलं काम आणि शासनाची या गेल्या पाच सात वर्षात मिळालेली आर्थिक मदत याच्या जोरावरती या वर्षीची निवडणूक आम्ही एकतर्फी जिंकू.
पक्ष आणि परिचारक यांच्यामुळे उमेदवार आणि नगराध्यक्षांना मतं मिळणार आहे. स्वतः परिचारक मालकांच्या शहराचा विकासाचं विजन काय? कारण गेले चाळीस वर्ष तुम्ही विकास करत आला, पण इथून पुढचं विकासाचं विजन काय?
आणि आपल्याला माहीत आहे की विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती कधी थांबत नाही. आजचा जो प्रश्न असतो त्या दृष्टीनं आपण एखादा निर्णय घेतो, पाच वर्षात त्या प्रश्नाचं स्वरूप बदललेलं असतं. पण सातत्यानं पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन डोळ्यासमोर ठेवून ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, रस्ते, ड्रेनेज किंवा इतर ज्या सेवा सुविधा आहेत ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार सोळाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रसिद्ध केलेला जाहीरनामा त्यातले जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कामं आम्ही पूर्ण केली आणि त्याच जोरावरती आम्ही मत मागतोय. आणि राहिलेली कामं आहेत जे आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय देवाभाऊंचं स्वप्न आहे, हे पंढरपूर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवावं, त्या दृष्टीनं जे जे इथं करावं लागेल, मग ते यात्रेकरूंसाठी असेल किंवा स्थानिक नागरिकांसाठी असेल, कुठल्याही घटकावरती अन्याय होऊ न देता सर्वांना समाधानी करून या शहराला एक नवं रूप देण्याचं आमचं नियोजन आहे. हे निवडणुका आपल्याकडनं आपण लोकांपुढे जायचं, केलेलं काम सांगायचं, राहिलेलं काम मान्य करायचं, पुढचं विजन सांगायचं.
सांगायचं, अशा पद्धतीच्या निवडणुका असतात. त्यामुळं निवडणुकी सगळे प्रत्येक निवडणुकी जिंकण्याकरताच आहे, पण आपल्या हातामध्ये, मतदाराच्या हातात आहे कोणाला जिंकवायचं कोणाला नाही. आपल्याकडनं आपण प्रयत्न करत राहायचं. आणि मला खात्री आहे की लोकांना विश्वास आहे की गेली चाळीस वर्ष या शहराकरता कोणी काम केलं, स्थानिक कोण आहेत, उपरे कोण आहे, इथं कुणाला स्थान दिलं पाहिजे. भावनेवरती राजकारण चालून उपयोग नाही, तर आपण केलेल्या कामावरती राजकारण या ठिकाणी झालं पाहिजे, निवडणुका लढल्या पाहिजेत आणि तीच भूमिका आम्ही घेतोय. निश्चितपणे आम्हाला खात्री की लोक आम्हाला पुन्हा एकदा कौल देतील.